माझी सकाळ साडेनऊ वाजता होते, त्याच्याऐवजी साडेसातला व्हावी अशी इच्छा आहे. लग्न झाल्या झाल्यानंतरचा पहिला, कारण त्यावेळेला बक्षिसं खूप मिळतात समोरनं. <laughs> इतक्या वर्षानुवर्ष देव इतका कृपाळू राहिलेला आहे की जे म्हणशील ते ॲक्सेप्ट करतो. आपणच कमी पडतो, त्यांनी दिलेले तुला जे हवं तर त्याला आपण आपली ओंजळ कमी पडते इतकं तो भरभरून देत असतो.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Gudi Padwa आहे आणि तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या निमित्ताने अवधूत दादा माझ्यासोबत आहे. दादा, कसं आहेस?
छान मजेत मज्जेत आहे.
<laughs> काय सांगणार, आता Gudi Padwa आहे, यंदा गुढीपाडव्याला काय करायचं वेगळे? या वर्षापासूनची जी सुरुवात आहे ती कशी करायची ठरव?
रेझोल्युशन्स मराठीमध्ये नाही, Gudi Padwa आहे आणि दरवर्षी आपण नवीन वर्ष येणाऱ्या काही इच्छा असतात आपल्या, त्यामध्ये गाणी नवीन यावीत, नवीन छान छान चित्रपटांना संगीत देता यावं, गायला इतर संगीतकारांसाठी मिळावं, दिग्दर्शक म्हणून एखादा चित्रपट करायला मिळावा, अशी खूप किंवा नवीन म्युझिक कंपनी आहे एकविरा म्युझिक, त्याच्यामध्ये छान छान प्रॉडक्ट्स यावेत, अशा अनेक इच्छा आहेत. खरं सांगायचं तर इतक्या वर्षानुवर्ष देव इतका कृपाळू राहिलेला आहे की जे म्हणशील ते ॲक्सेप्ट करतो. आपणच कमी पडतो, त्यांनी दिलेले तुला जे हवं तर त्याला आपण आपली ओंजळ कमी पडते इतकं तो भरभरून देत असतो. तर ह्या वर्षी ती ओंजळ जरा मोठी व्हावी, तो देतोय ते घ्यायला पुरेशी पडावी, एवढंच एवढीच इच्छा.
येस, हे सगळं हे सगळंच घडेल, पण एक सवय ही बदलायची आहे यावर्षी, अशी कोणती आहे?
अरे बापरे, एक सवय बदलायची आहे, लवकर उठायचं. <laughs> माझी सकाळ साडेनऊ वाजता होते, त्याच्याऐवजी साडेसातला व्हावी अशी इच्छा आहे.
वा, पण काय सांगणार की यंदा अ, कशा पद्धतीने Gudi Padwa साजरा करणार? दरवर्षी आपण जोरदार उत्साहात साजरा करतो, यंदा काय?
काही वेगळं नसतं, दरवर्षी तेच असतं. तीच आपण गुढी उभारतो, तेच देवाकडे प्रार्थना करतो, तर त्याच्यात काही वेगळं करायची गरज नाही. पिढ्यानपिढ्या तेच असतं.
पण आठवणीतला Gudi Padwa कोणता?
<laughs> लग्न झाल्या झाल्यानंतरचा पहिला, कारण त्यावेळेला बक्षिसं खूप मिळतात समोरनं. <laughs>
हे हो, ते तर घडतंच. पण आता चिरायू हा कार्यक्रम आहे आणि या निमित्ताने आपण सगळ्यांना भेटतो, कसं वाटतं, काय सांगणार आहे आपण?
छान आहे. इंडस्ट्रीचा आपला एक कुटुंब आहे मराठी चित्रपटसृष्टी, आणि त्यामुळे मराठी नवीन वर्षाची सुरुवात एकत्र जमून सगळे करतात. तर भेटतात, गळा भेटतात एकमेकांना, आणि काही त्याला म्हणतो आपण प्रोटोकॉल काही नसतो की आपण हे करायचंय मग ते करायचंय, नुसतंच भेटायचंय आणि गंमत करायची, हे छान असतं.
येस, पण आता ही सुरुवात तर झाली आहे, पण काही नवीन गाण्यांनी किंवा नवीन प्रोजेक्ट्सने अजून धमाकेदार दोन हजार पंचवीस हे आपलं होणार आहे.
येस येस गुलकंद चित्रपटामध्ये माझं आणि वैशालीचं एक छान डुएट जे अविनाश विश्वजीत ह्या दोघांनी संगीत दिलेलं आहे, ते आत्ता रिलीज होतंय पुढच्या दोन दिवसामध्ये, आणि ते धमाकेदार आहे. माझी खात्री आहे की पुढचं वर्षभर त्या त्या गाण्यावरती महाराष्ट्र नाचेल.
वा, खूप छान. Thank you so much आणि त्यासाठी all the very best. Thank you आणि Gudi Padwa च्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you very much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.